आपण नगराध्यक्ष पदाचा फॉर्म भरलेला आहे आत्ता, काय सांगाल, काय विजन घेऊन आपण जनतेसमोर चालल्यात?
सर्वप्रथम सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. जुन्नरच्या सर्व नागरिकांना ज्यांच्यासाठी मी ह्या इलेक्शनमध्ये उभी राहणार आहे त्या सर्वांना माझा नमस्कार आहे प्रथम. तर मी गेली चार वर्ष हेल्दी विमेन फाउंडेशन नावाने काम करत आहे, एन जी ओच्या नावाने. तर हे जे काम आहे माझं हे महिलांसाठी आहे. आरोग्य, पर्यावरण, प्रदूषण आणि महिलांचं रोजगार निर्मिती यावर माझी कामं ऑलरेडी चालू आहेत. तर जेव्हा ही निवडणूक जाहीर झाली आणि ओबीसी महिला आरक्षण जाहीर झालं त्यावेळेला मनात एक विचार आला की आपण आज जे काही करतोय ते करण्यासाठी अजून थोडीशी भरारी आपल्याला मिळावी, अजून थोडीशी उभारी मिळावी आणि दुसरी गोष्ट अजून जास्ती प्रमाणात काहीतरी करता यावं यासाठी या निवडणुकीत उभं राहणं आपल्याला अतिआवश्यक आहे. कारण या पदासाठी जी महिला असणार आहे ती अतिशय धडाडीने काम करणारी पाहिजे, मुळात म्हणजे एज्युकेटेड पाहिजे असं पण वाटलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे समाजासाठी तळमळ करणारी पाहिजे, तळमळ असणारी पाहिजे आणि धावपळ करणारी पाहिजे विशेष म्हणजे. आणि त्यासाठी एक हे विजन घेतलंय मी की आपल्या जुन्नरमध्ये प्रत्येक पंचवार्षिकला रस्ते, पाणी, नळ, घर म्हणजे काय असेल, कचरा व्यवस्थापन वगैरे ह्या गोष्टी तर पंचवार्षिकप्रमाणे आपण डेव्हलप करतच असतो. तर बेसिक गोष्टी आहेत, पण याच्या व्यतिरिक्त पण खूप गोष्टी आहेत की जुन्नरमध्ये त्याची गरज आहे, आता आपल्या शहराला त्याची गरज आहे आणि त्याच गोष्टींवर काम करण्याचं विजन ठेवून मी या निवडणुकीत उभी राहील.
कोणत्या पक्षाकडून आपण उमेदवारी मागितली आहे?
सध्या तरी आता मी उमेदवारी मागितली होती दादांकडनं, शरद दादांकडनं, पण त्यांचा निर्णय अजूनपर्यंत काहीही कुठल्याही पक्षाचा अजूनपर्यंत काही निर्णय तसा आलेला नाही. त्यामुळे मी अपक्ष म्हणून फॉर्म ऑलरेडी सबमिट केलेला आहे आता आणि पुढच्या गोष्टी आपण ठरवूयात पुढे, जसं वाटचाल पुढे होईल तसं आपल्याला कळतीलच.
धन्यवाद. पुढील वाटचालीस आपणास हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.